कोपरगाव विधानसभेची निवडणूक जसजशी जवळ येत आहे तशी तशी रंगत वाढत असून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे पदाधिकारी हे आमदार आशुतोष काळे यांनी कोपरगाव शहरासह तालुक्यातील विकासकामे जनतेसमोर आणून आमदार काळे यांचं कर्तृत्व सिद्ध करत आहेत सायंकाळी प्रभाग क्रमांक एक निवारा या ठिकाणी काळे यांच्या प्रचारार्थ कॉर्नर सभा आयोजित करण्यात आली होती या सभेच्या अध्यक्षस्थानी माजी नगराध्यक्षा सुहासिनी कोयटे होत्या तर प्रमुख पाहुणे म्हणून आमदार आशुतोष काळे माजी नगरसेविका मंगला आढाव प्रभागातील ज्येष्ठ नागरिक नारायण भट्टड राष्ट्रवादीचे युवक जिल्हाध्यक्ष कृष्णा आढाव शहराध्यक्ष सुनील गंगुले डॉक्टर चंद्रशेखर आव्हाड डॉक्टर आतिश काळे महेश गोसावी अशोक आव्हाट प्रताप जोशी राजेंद्र बोरावके सुरेंद्र व्यास आदींसह मान्यवर उपस्थित होते याप्रसंगी आमदार आशितोष काळे ज्येष्ठ महिला नागरिक राष्ट्रवादीचे कृष्णा आढाव यांनी मनोगत व्यक्त कलि किती वर्षापासून चालू आहे हे तुम्ही विचार करा आणि एवढ्या वर्षानंतर आपण हा प्रश्न सोडवण्यासाठी म्हणजे राजकारण आपण दुसऱ्या गोष्टींवर करू ना या मूलभूत गोष्टीवर राजकारण करायचं काही कारणच नाही शेवटी आपल्या सर्वांना नियमित पाणी पाहिजे रस्ते चांगले पाहिजे गटारी पाहिजे किंवा स्वच्छता पाहिजे बाकीच्या गोष्टी आहेत राजकारण करायचं या गोष्टींसाठी मी या पाच वर्षामध्ये अतिशय निष्ठेने आणि कष्टाने काम करून या सगळ्या गोष्टी घडून आणल आणि आता आपल्याला पुढच्या पाच वर्षाच विजन घेऊन पुढे जायचं आपल्या गोपरगाव शहरामध्ये किंवा आपल्या गोपरगाव तालुक्यामध्ये आपण एम आय डी सी मंजूर करून आली सोनेवाडी सामिवे परिसरामध्ये एम आय डी सी मंजूर होऊन तिथे एका कारखान्याचंही काम चालू झाले पाच ते सहा हजार तरुणांना माता जोहींना त्या ठिकाणी रोजगार मिळेल अशा पद्धतीचं नियोजन आपण त्या ठिकाणी करतोय नवीन उद्योग कसे येतील याच्यासाठी प्रयत्न करतोय त्याच पद्धतीने आपल्या कोकणगाव शहरामध्ये देखील आपल्याला स्टेशन रोडच्या बाजूला शासनाची साडेचारशे एकर जमीन ही चारशे एकर जमीन आपल्याला एमआयडीसी मध्ये आपल्या तरुणाला त्या ठिकाणी रोजगार उपलब्ध करून द्यायचा अशा पद्धतीचं नियोजन त्या ठिकाणी आहे मी या सर्व गोष्टी करण्यासाठी आपल्याला मी या निमित्ताने विनंती करायला आपण सर्व जर पुन्हा एकदा आपल्याला विनंती करतो मताधिकारी एवढं पाहिजे किमान आपल्या जिल्ह्याचं जर कोण काहीतरी झाला पाहिजे बाकीचे लोक बघताय का जर रेकॉर्ड करायचं पण जिल्ह्याचा रेकॉर्ड तरी झाला पाहिजे एवढं मताधिक्य मला अपेक्षित आहे म्हणून आपण त्या पद्धतीने काम करावं एवढी हो। विनंती करतो आपण सर्वजण माझ्या मागे कपिलपणे उभे राहिले आपला सर्वांचा आशीर्वाद होता माझे प्रयत्न होते आणि म्हणून या सर्व गोष्टी या पाच डॉक्टर साहेबांना आता सांगितलं की चर्चा आशुतोष दादांच्या वास्तवाबाबत होती पण मी समोरील उमेदवाराला सांगू इच्छितो की संधी जरी वारसरी भेटली तर कर्तृत्व हे सिद्ध करावं लागतं आणि या पाच वर्षाच्या कालखंडामध्ये अशोक दादांनी जो निधी आणला जे काम केलं त्याच्या माध्यमातून त्यांनी त्यांचं कर्तृत्व सिद्ध केलेलं आहे पण मला याच्याबरोबर त्यांना आवाहन करायचे की तुम्ही अशोक दादा दोन हजार चौदा अगोदर शिक्षण करण्यासाठी परदेशात होते त्याच्या अगोदर पुण्याला होते त्याच्या अगोदर कुलबेवाडीला होते परंतु अशोक दादा ज्यावेळेस शिक्षण घेऊन अमेरिकेतून आले त्याच्या अगोदर बसून राजकारणात आहे तर मला त्यांना विचारायचंय तुमचं राजकारणातील कर्तृत्व काय काय केलंय आज या की मी बंदो, ते पहिल्या बसून एक दोन तीन मुद्द्यांवर चर्चा आहे पहिली चर्चा करताय मी निष्ठा आहे निष्ठा काय होत प्रत्येक जण ज्याच्या परिणी प्रत्येक जण निष्ठा होत असेल निष्ठेनी प्रगती होती का निष्ठेनी फक्त स्वतःची प्रगती करण्याचा फॉर्म्युला त्यांच्याकडे आहे बाकी त्यांच्याकडं काहीच नाही दुसरा विषय केलं केलं अरे तुम्हाला अशुरो नगरसेवक केलं काय कोल्ह्या कुटुंबाने सुद्धा तुम्हाला नगरसेवक सेवक केलं के दहा वर्ष तुम्ही या नगरपालिकेत नगरसेवक म्हणून राहिले त्यावेळेस तुम्ही दहा लाखाचा एक रोड किंवा कटार करू शकले नाही आणि तुम्ही म्हणतायत की एक शेतीस कोटीचा तळवी केलं किती एक स... या सभेसाठी अनिरुद्ध काळे बाळासाहेब आढाव सोमनाथ आढाव संदीप सावताडकर रुपेश वाघचवर महेश गोसावी आदींनी विशेष परिश्रम घेतले कार्यक्रमाचं सूत्रसंचालन गोरक्षनाथ चव्हाण तर आभार महेश गोसावी यांनी मानले याचबरोबर प्रभाग क्रमांक एकमधील मधील नगर भागात चैताली काळे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आणि परिसरातील ज्येष्ठ महिला नागरिक जिजाबाई पगार यांच्या अध्यक्षतेखाली कॉर्नर सभा संपन्न झाली यावेळी सुनील गंगुले मंदार पहाडे शैलेश साबळे सचिन गवारे सचिन परदेशी राजेंद्र बागचौरे राजेंद्र खैरनार लभाटे रमेश गवळी प्रकाश दुशिंग आदींसह मान्यवर हजर होते यावेळी चैताली काळे सचिन परदेशी आणि सचिन गवारे यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या इतर कुणी असताना एका तालावर तीन इलेक्शन काढून घेतले असते तुम्ही करून टाकलं माझी आपल्याला एवढीच विनंती आहे की दादानी त्यांचा शब्द प्रामाणिकपणे मागी लावला जे काय आपल्याला सांगितलं होत ते खूप कष्टाने आणि मेहनतीने पूर्ण केलेलं काम आहे त्यासाठी लागलेले जे काय कष्ट आहेत ते आम्ही स्वतः डोळ्याने सर्वच कार्यकर्त्यांनी अनुभवलेले आहेत की त्या त्या त्यावेळेस जे काय प्रश्न म्हणजे अक्षरशः अशा वेळेस कोणता डिसिजन घेतला पाहिजे असा देखील माणूस आपल्याला त्या प्रतिनिधी म्हणून पाहिजे एवढच नाही करोना कुणाला ना सांगून आला होता का चालता बोलता लोक गेले बरोबर आहे अशा या पिरियड मध्ये दे देखील आशुतोष दादा तिथे उभ्या होते खंबीरपणे उभा राहिले त्या वेळेस आपल्या शहरामध्ये तपभूमी इथंच जवळते बरोबर आहे कोविड सेंटर उभारण्यात आलं एम पण जवळ ते एका कॉलेजचं दवाखान्यामध्ये रूपांतर केलं हे कुणाला असा हे जे डिसिजन घेणारा व्यक्ती आपल्याला प्रतिनिधी म्हणून पाहिजे हे लक्षात घ्या कुणालाही आपल्याला मतदान करून चालेल का अशा व्यक्तीला मतदान केलं पाहिजे ज्याला या गोष्टीची समज आहे ज्याला या गोष्टी कोणतेही कधीही कोणतीही गोष्ट आली कोपरगाववर तर त्याचा विचार करून त्या त्यावेळेस लगेच डिसिजन घेऊन आपल्या लोकांसाठी काय भलंय याचा विचार पहिला केला पाहिजे असं मला वाटतो आणि तो दादानी नेहमीच आधी कोपरगावकर आणि मग बाकीच्या सगळ्या गोष्टी असाच विचार ठेवून गेल्या पाच वर्षात काम केले पहिले दोन वर्ष कोविडचे काम केले त्याच्यानंतर एक वर्ष सत्ता नव्हती त्यावेळेस सगळ्या कामांना स्थगिती आली होती आणि त्यांनी पाहिलं की जर स्थगिती आली आणि कसं करणार तस आपले काम पूर्ण मार्गी लागतील का मध्ये काम आहे माझ्या काळामध्ये दादा अगदी छातीचा पोट करून त्या ठिकाणी उभे होते याची सर्वांनी जाणीव या ठिकाणी ठेवली पाहिजे कारण ज्याच्या घरावर ते संकट आले त्यांना त्या गोष्टीची पूर्ण जाणीव आहे कोणत्याही प्रकारचे पैसे न घेता त्या ठिकाणी कोविड सेंटर दादांनी चालू केलं आणि दादांनी अहोरात्र कार्य केलं दादाना तीन वेळेस कोरोना आला परंतु दादा त्या गोष्टीपासून हटले नाही आणि त्याच्यानंतर दादानी जेव्हा सेकंड वेव्ह आली त्यावेळेस पण सुद्धा त्या कोरोना काळात सुद्धा ऑक्सिजन प्लांट मंजूर करून महाराष्ट्राचा दुसरा प्लांट कोपरगाव या ठिकाणी चालू करून तो चालू केला आणि त्या ठिकाणी खूप जणांचे प्राण वाचले आता ज्यावेळेस या पूर्ण स्ट्रक्चरवर म्हणजे मेडिकल स्ट्रक्चरवर पूर्ण लोड येत होता त्यावेळेस दादांनी भ्यास घेतला की या ठिकाणी आपल्याला मोठ्या प्रमाणावर मेडिकल आरोग्य सेवेची इन्फ्रास्ट्रक्चर उभं करावं लागणार आहे तर त्यामुळे दादानी शंभर बेडचं हॉस्पिटल सध्या काम त्या गोष्टी चालू आहे जे ज्यावेळेस आपल्याला नगरला नाशिकला आपल्या घरचे घेऊन जावे लागतात ते ला ला कळवळ ला दादा ना समजली हा माणूस जो आहे दादा म्हणजे हा माणूस रात्री स्वप्न बघणारा दिवसात काम करणारा हा माणूस आहे या ठिकाणी आपणच या ठिकाणी थांबूच शिकतो परत त्याच्यानंतर कोयगाव या ठिकाणी त्या त्या ठिकाणी दादानी कामं चालू केले खेडे गावात सुद्धा पोहोचलं पाहिजे संवासद या ठिकाणी त्या ठिकाणी काम चालू आहे सगळ्यात तुमचा जीवळीचा प्रश्न होता दादांनी मागच्या वेळेसच तुम्हाला वादा केला होता कमी तुमचं वारंवार एक शब्द बोलला जातोय निष्ठा नेत्यांच्या निष्ठेवरती तुम्ही शंका चालताय तुम्हाला अधिकार आहे का तुमच्या मनाला विचारा तुम्हाला तो अधिकार आहे का तुम्ही कुणाकुणाशी निष्ठा ठेवली कुणाकुणाशी गदारी केली याची फरी मोठी यादी यादीपरगावकारांना माहित तुम्हाला दादांच्या निष्ठेबद्दल बोलण्याचा अधिकार राजकारणात निष्ठा असती की सर्वसामान्य नागरिकांची राजकारणात निष्ठा ठेवली पाहिजे तर तुमच्या अडीअडचणींच्या प्रश्नांची आणि दादांनी तीच भूमिका घेतली तुमच्यासाठी जर काही राजकीय निर्णय दादांनी घेतला असेल तर तो, तो काही चुकीचा आहे तुमचे प्रश्न सोडवण्यासाठी दादांनी काही निर्णय घेतले ते चुकीचे वाटतात का तुम्हाला दादांनी घेतलेल्या निर्णयामुळे कोपरगाव तालुक्याला भरघोस निधी मिळाला हे सांगायला आमचे समोरचे मित्र विसरून जातात अरे द समोरच्या मायबाप जनतेच भर होणार असेल त्याचा विकास होणार असेल तर मग दादानी घेतलेला निर्णय हा योग्यच आहे या व्यासपीठावर मी ठामपणे सांगतो नेत्याची निष्ठा ही जनतेशी असली पाहिजे इतर कुणाशी नसली तरी चालेल ही माझी वैयक्तिक भावना आहे तुमचे प्रश्न सोडवण्यासाठी निधी लागतो रस्ता करायचा असेल निधी लागतो कळ बांधायचा असेल निधी पाहिजे तर निधी असला तर काम होती आणि निधी सत्यता असला तर मिळतो ही सरळ सोपी गोष्ट आहे तुम्हाला पटत करा कोणत्या राजकारणात नाही कशात नाही पण जे बाळाने काम केलं त्या कौतुक केलं बोला म्हणून काय त्यांना मी बोलायला नाही मी कुठल्या राजकारणात नाही कशात नाही पण मी अशी निवडून देणार आणि माझ्या सगळ्या बहिणी कर माझ्या मुली करून कारण कामाची पावती त्यांच्या कामाची पावती त्यांच्या पदरात टाकलीच पाहिजे हे तुम्ही सगळ्यांनी लक्षात ठेवा आणि निवारामध्ये आम्हाला सकाळी आठ ला पाणी करा विनंती कारण आम्ही सगळे अपंग महिला संध्याकाळी फिरायला जातो कोणी बालकात जात कोणी भजनात जात आमच्या कोवाहिनी इथं काही सुरू केला मग त्यामध्ये राश्ट thank you, thank you, या सभेसाठी अश्विनी चव्हाण सुनीता जाधव सरला देशमुख कुसुम पवार सुनीता आहेर शीला देशमुख कृष्णाबाई होन उषाताई बढे विजय पवार उल्हास भदाने सूरज पवार विशाल जगताप भाऊसाहेब होन दीपक जगताप आदींसह परिसरातील नागरिकांनी विशेष परिश्रम घेतले एसनाईन मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज कोपरगाव